जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख। जनतेसाठी
आज माझगाव येथे कृषी सहाय्यक गौरी पाटील मॅडम, शेतकरी उदय खोत, शामराव विचारे, लिंबाजी हजारे, दत्तात्रय गोडसे हे शेतकरी उपस्थित होते. त्याचबरोबर ग्रामपंचायत माझगावचे सरपंच पूजा सुतार, उपसरपंच पूजा चौगुले, सदस्य राजनंदिनी पाटील, सरिता शिंदे, राणी कुंभार, मनीषा लोखंडे व ग्रामपंचायत सदस्य ए. के. चौगुले, जालिंदर कुंभार, नामदेव कदम, ग्रामसेवक राजकुमार शिंदे व इत्यादी यांच्यासोबत विविध कृषी योजनांविषयी माहिती घेतली. फार्मर ID विषयी, पीक विमा याच्याविषयी माहिती सांगितली. त्याचबरोबर माझगाव ते जागृती ग्राम संघाच्या महिलांना सेंद्रिय शेतीचं महत्त्व व सेंद्रिय शेतीसाठी लागणारे जीवामृताची माहिती दिली, प्रात्यक्षिक करून दाखवली. यावेळी कृषी विभागाचे महेश भोसले तसेच कृषी सखी गीता परीट, CRP Jayashree Hazare व सदस्य संगीता चौगुले, सुजाता चौगुले, शारदा पाटील, रेखा चौगुले, लक्ष्मी साळवी, आनंदी कुंभार, कमल कुंभार, अनुसया चौगुले, लक्ष्मी चौगुले, संगीता चौगुले, प्रियंका चौगुले, अर्चना चौगुले, संगीता माने इत्यादी महिला उपस्थित होत्या. सत्यमुख प्रतिनिधी जयश्री हजारे, माझगाव, पन्हाळा.
कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख। लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.